शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आंदोलनात यश मिळाल्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांचे त्यांच्या अमरावती जिल्ह्यात आगमन झाले. नागपूरमधील आंदोलनानंतर कर्जमाफीची तारीख मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर तिवसा शहरात शेतकऱ्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. शेतकऱ्यांनी खास बैलबंडीतून त्यांची मिरवणूक काढली आणि मोठा जल्लोष केला. या जंगी स्वागतानंतर बच्चू कडू यांनी माध्यमांशी संवाद साधताना सरकारला थेट इशारा दिला आहे. त्यांनी ठणकावून सांगितले आहे की एकही शेतकरी सुटला तर गाठ बच्चू कडूशी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा शेवटचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होईपर्यंत आंदोलन संपणार नाही असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळेच सरकारला कर्जमाफीची तारीख देण्यास भाग पाडले असेही बच्चू कडू यांनी यावेळी स्पष्ट केले.
बच्चू कडू मरा थोड़ा है, वो जिंदा है. अगर वो जिंदा है तो किसान भी जिंदा रहेगा और जो भी बोला है वो वसूल करके लेंगे हम. पहिली गोष्ट काय, आता जर कर्जमाफी केली असती तर या वर्षातला कर्जबाजारी बसला असता का? कारण या वर्षी जो कर्जबाजारी झाला, कर्ज घेतलं, तो थकीत कधी होते? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला, बरोबर आहे? मग तुम्ही बसले असते का? या टोले मग आता त्या बोंबलणाऱ्याला सांगा पागलले. आता आतापर्यंत कर्जमाफी झाली ती थकीत कर्जदाराची झाली का रनिंग कर्जदाराची झाली? थकीत कर्जदाराची झाली, बरोबर का नाही? म्हणजे केंद्रानं कर्जमाफी केली, थकीत दराची केली का नाही केली? तर या दोन कर्जमाफ्या झाल्या, ते थकीत केलं का नवीन कर्जदाराची केली? साधी गोष्ट आहे. गेले येंडाचं बेन माहित नाही, बोंबलल्याशिवाय राहत नाही. पहिले काय म्हणत आपण, काय म्हणायचं, मोजरीले आंदोलन केलं तर आम्हाला तारीख द्या, तारखेसाठी आंदोलन होतं का नाही? योग्य वेळ, योग्य वेळ, कधी योग्य वेळ? जे अजितदादा म्हणे आम्ही आश्वासनच दिलं नाही, त्यांना आम्ही बोलतोय केलंय, चालतंय केलं. आणि मी सांगतोय एक तीस जून दोन हजार सव्वीस या दिवशीच्या आत काय म्हटलंय मुख्यमंत्र्यानं, तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला वाटते का आताच पैसे आले पाहिजे? तुमचं कसं आहे, बटन दाबली का लाईट लागला पाहिजे, बटन दाबली का फॅन लागला पाहिजे, बटन दाबली का स्वयंपाक तयार झाला पाहिजे, बायको रेडीच असली पाहिजे. ते बाबू ते द्या. आता लक्षात घ्या, आंदोलन आहे. शेतकरी आपण आपल्या आंदोलनात होते किती? पहिल्या दिवशी एक लाख लोक, दुसऱ्या दिवशी किती पन्नास हजार, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किती राहिले दहा वीस हजार, मग राहिले पाच हजार. तू राहिला रे, आता आपली संख्या आहे आठ कोटी, म्हणजे शेतकऱ्याची अकरा कोटी मध्ये आले किती रे? लोक घरी बसूनच न्यूज पाहून राहिले, जमते वाटते. अरे जातीच्या आंदोलनात लोक तयार होते का नाही होत? कशी गर्दी होते? दणांग गर्दी होते. धर्माच्या आंदोलनात गर्दी होते का नाही होत? शेतकऱ्याच्या आंदोलनात होते का? कमी वेळामध्ये कमी ताकदीमध्ये आपण छत्रपतीचा गरिमा गनिमा कावा खेळलो आणि खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय त्याच्यात आपण यशस्वी आलो आहे. लक्षात, आपण आंदोलन थांबवलं का? आपलं आत्ताच पंधरा दिवसांना मिटिंग आहे. कोणते कोणते एकही शेतकरी जर सुटला, आम्ही म्हणणार श्रीमंत शेतकरी घेऊ नका, पण गरीब शेतकरी जर सोडला तर गाठ बच्चू कडू सोबत आहे. एकही शेतकरी सुटणार नाही. आणि म्हणून ही आम्ही तयारी करतोय. आता घरी बसून कॉमेंट करणारे काही पैसे घेऊनही करतात, काही साले पिलांटू असतात पक्षाचे, त्याच्यामुळे त्यांना ते काही पोटात सोमतवारीच्या मायाबीने हा कसं काय, याचं कसं, याचं कसं करत करत आता त्याला मिरची लागली आहे काही लोकांना. त्याला शेतकरी म्हणून काही बोलायचं नसते. मी पार्टीचा आहे, माझ्या पार्टीचं काही अस्तित्व राहील का नाही राहील असं डोक्यात. आम्ही पार्टी म्हणून ह्या आपण पाहतो आंदोलन केलं, हे श्रेय सगळ्यांचं आहे, सगळ्या पार्टीतल्या शेतकऱ्यांचं आहे, सगळ्या जातीतल्या शेतकऱ्यांचा आहे, सगळ्या धर्मातल्या शेतकऱ्यांचा आहे. आणि म्हणून अशीच साथ तुमच्या अशीच साथ तुमची आमच्यासोबत राहू द्या अशी विनंती करतो. आणि आपण तुम्हाला विश्वास देतोय, अगर सरकार कहीं भी गलत साबित होंगी तो बच्चे को जान भी देने को तैयार है, हम पीछे नहीं हटने वाले नहीं है. बहुत आता किमान पंचवीस गुन्हे दाखल केले नागपूरला. हे कार्यकर्ते झोपले रस्त्यावर, आम्ही त्या सडकीवर झोपलोय. आम्ही गेल्या आठ महिन्यापासून फिरतोय, आठ महिन्यापासून. तुम्हाला काय रे बाबा, घरी बसून कॉमेंट करायला काय जाते? आंदोलन एवढं सोपं असतं का? आणि म्हणून आंदोलनाच्या काही आता छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यातली एखादी लढाई हारली म्हणजे काही ते काही वाईट होतं का? जिंकता येतं. आपण काय हारलो नाही, शंभर टक्के जिंकलो. तारीख घेतली का नाही घेतली आपण? मग घोषणा केली का नाही घेतली? मग आता काय आहे, आता टेन्शन संपलाय, सक्तीची वसुली होणार नाही. त्याच्यानं फक्त तुमच्या डोक्यावर सध्या कर्ज दिसते, पण ते तुमच्या डोक्यावरचं कर्ज आम्ही सरकारच्या डोक्यावर नेऊन टाकला, बरोबर का नाही? त्यांना टेन्शन लेने का नहीं. ज्यादा टेंशन है तो हमको कॉल करना, हम सी एम को कॉल कर देंगे साल के.
बैलाच्या लोक होता रे, बैलाच्या लोक लात मार.
तारीख जरी सात महिन्याची, सात आठ महिन्याची असेल तरी कर्ज तुम्हाला आता देणे नाही आहे. सगळं कर्ज फिटलं, लुटलं म्हणून कर्ज फिटलं. आम्ही ते तारीख घेऊन आलेलो आहोत, कर्जमाफीची घोषणा घेऊन आलेलो आहोत. आणि जे सरकार तारीख देत नव्हतं
हॅलो हॅलो.
त्या सरकारला तारीख घेऊन आलोय आणि कर्जमाफीची घोषणा सुद्धा सरकारने करायला लावली.
स्वप्नील, बोम खाली कर थोडा. स्वप्नील, खाली कर थोडा.
हा आमच्या शेतकऱ्याचा विजय आहे.
अरे जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? शेतकऱ्याचा वाघ आला.